उमराणे येथे जीविका व जैनम यांचे छत्रपती मराठा हायस्कूलमध्ये लेझिम पथकाकडून जोरदार स्वागत. आज दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल येथील मुख्य प्रवेशद्वारावर जीविका व जैनम यांचे आगमन झाले. हायस्कूलचे विद्यार्थी विद्यार्थिनींनी लेझिमच्या गजरात त्यांचे जोरदार स्वागत केले. यावेळी हायस्कूलच्या वतीने कुमारी जीविका जैनम व त्यांच्या आईसाहेब ममता दिदी यांचा परिचय करून दिला. यावेळी राजे छत्रपती शिवाजी महाराज व माता सरस्वतीचे पूजन, पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. तर छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूलचे चेअरमन प्रशांत चंदूदादा देवरे व हायस्कूलचे मुख्याध्यापक यांनी जीविका जैनम व ममता दिदी यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून कार्यक्रमाला सुरुवात केली. सर्वप्रथम ममता दिदी यांनी मुलामुलींशी संवाद साधला. जीवनात टाइम मॅनेजमेंट कसा वापरायचा, वेळेला किती महत्त्व द्यायचे, आपले कौशल्य कसे वाढवायचे, अभ्यास करणे अवघड नाही तर प्रयत्न केला तर जीवनात अशक्य असे काहीच नाही. जीविका व जैनम यांनी पन्नास दिवसात पन्नास पुस्तके वाचली. त्यांच्या प्रत्येक गोष्टीत ते एक मिनिटही वाया घालवत नाहीत. सर्व गुगल कॅलेंडरमध्ये मॅनेज करतात. अशा एक ना अनेक विषयांबद्दल त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर जीविका व जैनम यांनी वेगवेगळे मॅजिकल सायन्स इव्हेंट मुलामुलींना प्रयोगातून अगदी सोप्या पद्धतीने प्रात्यक्षिक समजावून सांगितले. तेव्हा सर्वजण पूर्ण लक्ष देऊन त्यांना ऐकत होते. मालेगाव तालुक्यातील वडनेर येथील मूळ रहिवासी असलेले कांतीलाल जैन यांचे सुपुत्र धीरज कांतीलाल जैन हे आपल्या नोकरीच्या निमित्ताने दुबई येथे वास्तव्यास गेले. कालांतराने ते पत्नी ममता यांच्यासोबत दुबई येथे स्थायिक झाले. त्यांना एक मुलगा जैनम, मुलगी जीविका असे दोन गोंडस मुलं आहेत. अतिशय सुंदर संस्कारी व शिक्षण त्यांनी मुलांना दिले. आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणूनच या ज्ञानाचा उपयोग कसा करता येईल याची त्यांनी खूणगाठ बांधली. प्रत्येक गावागावात जाऊन शाळेला भेटी देत विज्ञान व ज्ञानाची शिदोरी शालेय विद्यार्थ्यांना देत विज्ञानाचं महत्त्व ते समजावून सांगतात. कार्यक्रमाप्रसंगी प्रशांत देवरे यांनी आपले मनोगत व्यक्त करून जीविका जैनम यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका यांनी जीविका जैनम, ममता दिदी व त्यांच्या संपूर्ण टीमचे आभार मानले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
तर त्यांनी आम्हाला विचारलं का मम्मी पप्पा, आम्हाला असं वाटतं आम्ही आमचं नॉलेज कोणाबरोबर शेअर करायला पाहिजे. तर आम्ही त्यांना म्हटलं का दुबईला त्याची गरज नाही आहे, तिथं हेल्थ आणि वेल्थ दोन्ही चांगले आहेत, पैशाची तिथं काही कमी नाही आहे. तर लोक शिकून घेतात, बट आपला भारत जिथं खरंच आपल्याला जाऊन लोकांना शिकवायला पाहिजे. आणि खरंच असं झालं. आम्ही आतापर्यंत ट्वेंटी डेजचा आमचा जर मिशन झाला ना, खूप लोकांबरोबर भेटलं आणि त्या मुलांना इतक्या खुशी झाल्या का आम्ही ह्या गोष्टी आम्हाला माहिती नव्हत्या आणि आम्हाला त्या समजल्या.
नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. बघा, छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल उमराणा या शाळेमध्ये दोन चिमुरडे पाहुणे या ठिकाणी आले आणि या विद्यार्थ्यांना बरंचसं काही असं शिकवून या ठिकाणी गेलेले आहेत. आपल्या या ठिकाणी शाळेच्या विद्यार्थिनी आहेत. अ, नक्की त्यांना काय या स- कार्यक्रमाबद्दल नक्की काय वाटलं हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दोन चिमुरडे पाहुणे आले, दुबईवरून आपल्या शाळेमध्ये आले, काय शिकवलं त्यांनी आणि आपण काय घेतलं त्याच्याबद्दल?
त्यांना आपल्यांना सायन्स शिकवलं, सायन्स बद्दल आपल्यांना माहिती दिली. खूप छान असं त्यांना आपल्यांना सायन्स शिकवलं.
तुला वाटतं का त्यांच्यासारखं आपणही शिकावं असं?
हो, त्यांच्यासारखं आपण नाही शिका, आपण पण आपलं नाव कमवा, आपण पण मोठं व्हा असं आपल्याला पण वाटतं.
धन्यवाद.
प्रथम सायन्स, सायन्समुळे आज कोणतंच काम अशक्य झालं नाही आणि या सायन्सबद्दल जर आम्हाला माहिती मिळाली, आमचे डाऊट देखील क्लिअर झाले आणि एक्सपेरिमेंट करून आम्हाला काय समजलं असं कोणतं म्हणजे त्यांनी पाच किंवा सहा एक्सपेरिमेंट एक्सपेरिमेंट घेतले, ते सहाच्या सहा एक्सपेरिमेंट आम्हाला अगदी चांगले समजले. एवढंच नाही तर आम लाईक सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी he B concept आमची क्लिअर झाली आणि एवढ्या कमी वयात त्यांचं नॉलेज खूपच जास्त आहे आणि आम्हाला पण ते नॉलेज मिळालं, म्हणून त्या दोघांचं thank you so much.
धन्यवाद. बोलणार या ठिकाणी जीविका आणि जैनम दोघं पाहुणे या ठिकाणी आलेले, आपल्याला बरंचसं काही या ठिकाणी शिकवून गेलेले आहे. ते दुबईवरून या ठिकाणी आले. नक्की काय वाटलं ते सर्व बघून काय वाटलं तुला?
अ, मला खूप आनंद झाला आणि सगळ्यात पहिले तर मी त्यांची खरंच खूप आभारी आहे, कारण ते आमच्या शाळेत आले, सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांनी सायन्स वगैरे एक्सपेरिमेंट काय असतं त्याच्या मागचे कारण सांगितलं आणि हे शिकून आम्हाला खरंच खूप आनंद झाला, म्हणून मी त्यांची खरंच खूप आभारी आहे. जीविका आणि जैनमची मी खरंच खूप जास्त आभारी आहे आणि thank you. खरंच आम्हाला कोणतीच गोष्ट इम्पॉसिबल नसते, सॉरी इम्पॉसिबल असते, म्हणजेच I am possible असं समज.
या उमराण्यामध्ये दोन चिमुरडे पाहुणे येतात आणि सायन्स बद्दल बरंचसं काही शिकवून जातात. नक्की काय सांगणार आहे?
खूप म्हणजे ते लहान वयात त्यांनी एवढं मोठं काम केलं आणि त्यांच्या या कामाबद्दल म्हणजे त्यांना खरंच अजून जास्त प्रोत्साहन मिळावं म्हणून मी त्यांना अजून सांगितलं, तुम्ही अजून काहीतरी चांगलं करा. मला जे त्यांनी दिलं ते वैज्ञानिक म्हणजे खरंच आपल्या आयुष्यात आज विज्ञान आपण फक्त दुर्लक्ष करतो, तर तो मी एवढंच सांगेन.
आपल्यासोबत म- छत्रपती मराठा हायस्कूल यांचे टीचर आहेत.
आपण त्यांच्याशी संवाद या विषयावर साधणार आहोत. अ, मॅडम, अ, सर्वप्रथम तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. दोन चिमुरडे पाहुणे उमराण्याच्या या छत्रपती मराठा हायस्कूलमध्ये येतात आणि असंख्य हजारो विद्यार्थ्यांना बरंचसं काही शिकवून जातात. काय नक्की त्यांचा प्रयोग काय होता आणि कशा पद्धतीने आपल्याला एक्सपेरिमेंट केलं त्यांनी, काय सांगणार?
कडून ह्या मुलांना, आमच्या मुलांना अशी प्रेरणा मिळाली की ते विद्यार्थी स्वतः प्रयोग करू शकतील. स्वतः आपण काही केलं तर काहीतरी आपण करू शकतो, स्वतः उभं राहू शकतो, हा आत्मविश्वास मुलांना मिळाला.
काय सांगाल मॅडम?
हे जे प्रयोग केले त्यांनी, या प्रयोगातून वेगवेगळ्या संकल्पना त्यांनी विद्यार्थ्यांसमोर क्लिअर केलेल्या आहेत आणि या संकल्पना जेव्हा क्लिअर करत होते तेव्हा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जी उत्सुकता होती ती अधिक अधिक वाढत गेली आणि आपणही या प्रकारे काहीतरी करू शकतो अशी प्रेरणा त्यांच्यात निर्माण झाली.
दोन चिमुरडे पाहुणे या उमराण्याच्या छत्रपती मराठा हायस्कूलमध्ये येत आहेत आणि हजारो विद्यार्थ्यांना बरंचसं काही या ठिकाणी शिकून निघून जात आहेत. नक्की त्यांचं एक्सपेरिमेंट या ठिकाणी कशा पद्धतीने होतं, सायन्स बद्दल नक्की काय माहिती दिली, थोडक्यात आपण काय सांगणार आहात?
अ, नमस्कार, मी मुख्याध्यापक सुरेश सर. आज आ- या विद्यालयामध्ये हा जो कार्यक्रम झाला जी अ, जिविका जैनम यांचा, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या दैनंदिन आ- जीवनामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा किती विज्ञान आहे आणि ते किती सहजपणे आपण अ, समजून घेऊ शकतो याचा याची प्रचिती आपल्या विद्यार्थ्यांना यावी या दृष्टीने फार मोठा दृष्टिकोन ठेवून ते दुबईहून इथपर्यंत आले. ते आपल्या परिसरातले आहेत, त्यांना आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांबद्दल, लोकांबद्दल जी आत्मीयता आहे त्या आत्मीयतेच्या निमित्ताने त्यांनी इथे जे काही कार्यक्रम केला तो अतिशय सुंदर होता. अतिशय सो छोट्या छोट्या सोप्या प्रयोगांमधून सहज विज्ञान विद्यार्थ्यांना समजेल असे प्रयोग त्यांनी करून दाखवले की हा कार्यक्रम संपूच नाही इतका हा कार्यक्रम रंगतदार झाला. आणि खरोखर या सगळ्यांचे आमच्या पूर्ण टीमच्या वतीने त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस नक्कीच शुभेच्छा. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलांमध्ये एक नवनवीन कल्पना रुजण्यासाठी मदत झालेली आहे. आणि आज ज्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो तर त्या गोष्टींमध्ये किती गहन असं विज्ञान आहे तर हे मुलांना याच्या माध्यमातून समजेल. आणि आपल्या ग्रामीण भागातले विद्यार्थी सुद्धा आता प्रत्येक गोष्ट आणि या गोष्टीमागे काय विज्ञान दडलंय हे नक्कीच जाणून घेण्याचा प्रयत्न करतील. आणि मग ह्या उपक्रमामुळे त्यांच्यामध्ये ही जिज्ञासू वृत्ती निर्माण झाली. त्यामुळे या दोघंही भावा बहिणींना आमच्या विद्यालयाकडनं लाख लाख शुभेच्छा.
मालेगाव परिसरातील वन्नेर खाकुर्डी या गावामधून धीरज जैन हे दुबईला जाऊन ते उद्योजक व्यवसाय करण्यासाठी तिथे गेले. त्याच्यामध्ये आपल्या मुलांवर छान पद्धतीने असे संस्कार त्या ठिकाणी केले आणि मुलांना शिकवलं. परंतु आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते समाजाला देणं गरजेचं आहे, म्हणून त्यांनी प्रत्येक गावागावामध्ये जाऊन ते कार्यक्रम एका शाळेमध्ये घेत आहेत आणि पूर्ण शाळा त्यांच्या याच्यामध्ये प्रभावित होताना दिसते आहे. काही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी शिकवलं, विद्यार्थी प्रभावित झाले. जिविका आणि जैनम यांनी इथे येऊन खूप छान असा कार्यक्रम या ठिकाणी केला. सर्व विद्यार्थ्यांना बरंचसं काही या ठिकाणी शिकवून गेले. साठी कॅमेरामॅन योगेश ठाकरे समवेत मी शरदजी पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.